तर भावांनो, तुम्ही म्हणशीला विषय काय, तर विषय आहे की आज शिवरात्रीनिमित्त आमच्या गावात असत्या दिंडी. तर भावांनो, आता आपला दोस्त पण आपणाला जॉईन करणार आहे, त्याचं नाव आहे लालू प्रसाद यादव. हा बघा, यो आमचा लाल्या. लाल्या हाय कर. हाय. हा, लाल्या पण आज आपल्या जत्रेसाठी आलेला आहे, म्हणजे त्यांच्याच गावची जत्रा आहे, मी त्यांच्या जत्रेसाठी आलेलो आहे. तर बघूया लाल्या आपल्याला काय खायला देते. चल लाल्या, आज उपवास आहे तरी पण काय देणार तू? चल काहीतरी ज्यूस देऊ. माझं
लाल्याला तिथंच सोडला आणि मंदिरात गेलो. मंदिरात मस्त अशी सजावट केलेली. हळूहळू माणसांचा जमाव पण होता, कारण पालखी निघणारच होती. देवाची पालखी पण मस्तपैकी अशी सजवून समोरच ठेवलेली होती. मंदिराच्या गाभाऱ्यात पिंडीभोवती सुद्धा छान अशी फुलांची सजावट केलेली होती. आणि याच दरम्यान आनंद महाराज सर्वांना मंदिरात येण्यासाठी माईकवरती पुकारून आरोळी घालत होते. कार्यक्रम कुठला पण असू दे, पण पोरांच्या अंगातले किडं आहा काही कमी होत नाहीत बघा.
गावलाय याला, गावलाय गावलाय.
आणि याचंच उदाहरण म्हणजे पालखी सजवायची एका बाजूला चालू होती आणि आम्ही इकडे पेढं हुडकालतो, कुठं पेढा गावतोय, कुठं पेढा गावतोय.
हे पण हे बी मागते.
तर मंडळी, ही लोक आता देवाला ठेवलेलं पेढं चोरत होते.
दिसतंय का नाही?
आता आमचा आता आता आमचा शोध तेच चालू आहे की पेढ कुठं दिसतात ते.
गावले. पेढं खाल्लं कोणी?
हा, आणि पेढं एवढं ठेवलेलं खाल्लं कोणी?
मारुतीच्या मंदिरात पेड पेड नेणार आहे बघा.
तर प्रत्येक हा मारुतीच्या मंदिरातलं सगळं पेढे या वाघानं चोरल्यात, या वाघानं रामेश्वरापुढचं पेढं उचलल्यात, या वाघानं विठ्ठलाच्या पुढचं पेढं उचलल्यात.
यो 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 वाघ आहे.
आणि आता मीच आणि आता मी चाललोय तुळशीच्या इथं पेढ आहेत का बघायला. तर आमच्या बरोबर माझ्या बरोबर आमच्या मामाचं बारकं पोरगं पण येतं. तर चला आम्ही पेढ्याचा शोध घेतो.
माझ्यावर काय नाव येऊ नये म्हणून बारक्याला लावला पुढं.
पेढ आहेत का बघूया.
त्याला बोललो तू जा पुढं आणि पेढा आहेत का बघ आणि सांग मला.
तर पेढ काय भेटलेलं नाही. मग आता आम्ही माणसं जमा व्हायची वाट बघतोय. आता जसजशी माणसं जमा होतील तस तसं आता पालखीला चालू होईल.
जसा माणसांचा जमाव झाला तसं मंडळात टाळांचा आवाज घणघणायला लागला आणि टाळाचबरोबर मृदुंगाचं ठोकं पण पडायला लागलं. ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम करत सगळ्यांनीच टाळ आणि मृदुंगाच्या ठोक्यावर ठेका धरायला चालू केलता. आता पालखी खांद्यावर गावभर मिरवायची होती. मग काय, सगळीजणं पालखीबरोबर आपापलं टाळ घेऊन पालखीबरोबर बाहेर आले. पालखी गाव प्रदक्षिणेसाठी निघताना होणारा ज्ञानोबा तुकारामचा गजर, टाळ आणि मृदुंगाच्या तालावर धरलेला पोरांचा ठेका आणि तो उत्साह, तो आता तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल.
ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.